नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, आपण बघत आहोत आपल्या लाडक्या बहिणींसाठी कोणत्या प्रकारचा निधी येणार आहे. तर ही योजना केवळ आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील महिलांसाठी लागू आहे आणि निकषानुसार आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जात होते. आता या याऐवजी एकवीसशे रुपये या वयागट एकवीसशे रुपये देण्याचा एक प्रथमच देवेंद्र फडणवीस यांनी महत्त्वाचा सिंहाचा वाटा काढलेला आहे आणि तेही एकवीस ते साठ वयोगटातील वयोगटातील विवाहित आणि विधान विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिलांना या योजनेचा लाभ दिला जातो. तसेच ज्या महिलांना एकत्रित वार्षिक कुटुंब उत्पन्न अडीच लाख रुपये यापेक्षा कमी असा महिलांना खात्यावर दहा महा एकवीसशे रुपये मिळण्याचा एक तरतूद देवेंद्र भाऊ फडणवीस यांनी केलेली आहे आणि त्यांच्या दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी दोनशे चौतीस जागावर महायुतीस उमेदवारीने विजय झालेले आहेत. आणि अशाच प्रकारे त्यांनी सिंहाचा वाटा हा म्हणजेच की लाडक्या बहिणींसाठी ठेवलेला आहे. तर आपल्या लाडक्या बहिणींनी एकच एकाच गोष्टीवर लक्ष द्यावं, ते की आपले खाते आणि आपले कागदपत्र डॉक्युमेंट हे रेडी ठेवावे. ज्यांनी ज्या महिला बाद होतील, ज्या महिला त्या गोष्टीवरून बाद होण्याची एक तरतूद केलेली आहे, त्या महिलांनीही डबल फॉर्म टाकण्याची एक संधी दिलेली आहे. तर अशाच प्रकारे आपल्या लाडक्या बहिणींनी आपल्या खात्याकडे लक्ष द्यावं आणि असे आपल्यावर दहा हजार रुपये हा हप्ता येणार आहे. डिसेंबर महिना असूनही डिसेंबर महिन्याचे हे लास्टचे काही दिवस आपण डिसेंबर महिन्यातच पैसे मिळवावे असंही मला असं वाटते. आणि देवेंद्र फडणवीस यांनीही आपल्या ला लाडक्या बहिणींना जास्त वेळ असं थांबवू नये अशी माझी एक अपेक्षा आहे आणि आपल्या लाडक्या बहिणींना लवकरात लवकरच हा हप्ता देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आपण महायुतीच्या सरकारने किती जागा मिळवल्या आहेत त्या बघूया. तर महाविकास आघाडीने केवळ पन्नास जागा जिंकताच आल्या आणि महायुतीमध्ये भाजपाला एकशे बत्तीस आणि भाजपाला एकशे बत्तीस जागेवर विजय मिळवला आणि शिंदे गटाला सत्तावन्न जागा यांनी ह्या मिळवलेला आहे आणि अजित पवार गटाला एक्केचाळीस जागा मिळाल्या आहेत. तर महाविकास आघाडीचे सरकारचे ठाकरे यांनी वीस तर सोळा शरद पवार गटाने मिळवलेल्या आहे आणि दहा जागेवर विजय मिळवतच त्यांनी त्यांचा आकडा पार करून त्यांनी त्यांची संधी साधलेली आहे. तर आपल्या या चॅनलवर अशाच न्यूज येत राहतात, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.